जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा 2025. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील हेरले या गावातील रहिवासी माननीय श्री विनायक सदाशिव उबारे हे गेली 2018 पासून विविध समाजकार्यांमध्ये प्रामुख्याने 7 ऑक्टोबर 2024 रोजी नवरात्री उत्सवानिमित्त महालक्ष्मी मंदिरासाठी दर्शनाला जाणाऱ्या भक्त भाविकांसाठी पाणी बॉटल व राजगिरा लाडू वाटप, तसेच 3 जुलै 2025 रोजी आषाढी वारी पंढरपूर यात्रेसाठी पायी चालत येणाऱ्या वारकऱ्यांसाठी मेडिकल कॅम्प आयोजित केला होता. डॉक्टर अमित पाटील यांच्या सहकार्याने कोविड काळात 2 वेळा रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. आपले योगदान देत आले आहेत. या त्यांच्या योगदानाला योग्य असा न्याय मिळाला आहे. ब्ल्यू स्टार सामाजिक व बहुउद्देशीय संस्था पंढरपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या संस्थेने महाराष्ट्र आदर्श समाजरत्न पुरस्कार देऊन सन्मानित केला. 17 ऑगस्ट 2025 रोजी त्यांना कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री तुकाराम दुपारगुडे सर यांच्या हस्ते विनायक उबारे यांना सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमावेळी माननीय श्री डॉक्टर बजरंग धोत्रे, माननीय श्री विजयकुमार साळुंखे, माननीय श्री एकनाथ ननवरे, श्रीमती विमला बनसोडे व माननीय श्रीमती सविता सुकाळे तसेच ब्ल्यू स्टार सामाजिक व बहुउद्देशीय संस्थेतील विविध कर्मचारी, पदाधिकारी तसेच विनायक उबारे यांचा मित्रपरिवार उपस्थित होता. सत्यमुख प्रतिनिधी क्षितिजा प्रकाश नाईक, हेरले, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.